नमस्कार, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, फक्त या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार पी एम किसान योजनेचा सोळा हप्ता. तर सविस्तर बातमी आपण जाणून घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. देशातील शेतकऱ्यांना पी एम किसान योजना या योजनेअंतर्गत किसान सन्मान निधी दिला जातो. शेतकऱ्यांसाठी या संदर्भातील महत्त्वाची बातमी समोर येत असून केंद्र सरकार लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करणार आहे. या संदर्भातील माहिती केंद्रीय कृषी मंत्र्यांनी दिली असून शेतकऱ्यांची प्रतीक्षा आता संपणार आहे. केंद्र सरकार पी एम किसान सन्मान निधीच्या पी एम किसान योजना संबंधित शेतकऱ्यांना दोन हजार रुपयांचा हप्ता थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करत असते. ज्या शेतकऱ्यांना पंधराव्या हप्त्याचे पैसे अजून जमा झालेले नाही, केंद्रीय कृषी मंत्री नरेंद्र सिंग तोमर यांनी या संदर्भातील घोषणा केली आहे. तब्बल बारा कोटी शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ होणार आहे. केंद्रीय कृषी मंत्री नरेंद्र सिंग तोमर मध्य प्रदेशामध्ये एका कृषी कार्यक्रमात ऑनलाईन उपस्थित होते. त्यावेळी ते बोलले होते. ते म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी किसान सन्मान निधी पी एम किसान योजना घोषणा केली होती. या योजनेतून शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपयांचा निधी दिला जातो. जर तुम्ही या योजनेचा लाभ घेण्यासाठी पी एम किसान योजना पात्र असाल तर तुम्हाला पी एम किसान खात्याची ई के वाय सी करणं अनिवार्य आहे. जर तुम्ही ऑफलाईन पद्धतीने ई के वाय सी केली असेल तर तुम्हाला त्यासाठी पैसे द्यावे लागणार आहेत. तसेच तुम्हाला मोबाईल किंवा लॅपटॉपवरही ई के वाय सी करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी करणं बाकी असेल त्या शेतकऱ्यांनी आपल्या मोबाईल किंवा लॅपटॉपवर ई के वाय सी करणं अनिवार्य आहे. तर शेतकरी मित्रांनो, ई के वाय सी केली नसेल तर शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा लाभ मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, ई के वाय सी केल्यानंतर ज्या शेतकऱ्यांना पंधराव्या हप्त्याचे पैसे अजून त्यांच्या बँक खात्यात जमा झालेले नाही अशा शेतकऱ्यांना पंधरावा हप्ता प्लस सोळा हप्ता असे दोन्ही हप्त्याचे पैसे मिळून तब्बल चार हजार रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.